कॅमेरा आल्यावर.
नमस्कार, हॅलो श्रीपूर. मी श्रीपूरचा नागरिक शैलेश, श्रीपूरचा अ, नागरिक Shailesh Shendage. आपण वार्ड क्रमांक सतरा यामध्ये आलोय. गेले पंचवीस वर्ष झालं या वार्ड क्रमांक सतरामध्ये वॉटर सप्लायचं पाणी नाही नगरपंचायतचं आणि रोड सुद्धा नाही. गेले पंचवीस वर्ष झालं दलित वस्ती म्हणून या भागाला वगळण्याचा प्रयत्न नेहमी केला गेला आहे ग्रामपंचायतकडून पण आणि आता नगरपंचायतकडून पण. आपण या ठिकाणी येऊन या ठिकाणच्या लोकांच्या आपण समस्या जाणणार आहे, त्यांचं काय मत आहे या विषयावरती आपण बोलणार आहे.
हा चल.
पहिल्यांदा आपले ज्येष्ठ नेते माननीय बाळासाहेब आलाट हे आपल्याला बाईट देतील. तुमचं काय मत आहे, रोड का होत नाही?
काय होते काय आपल्याला माहितच होत नाही ना.
रोड का होत नाही, काय कारण काय त्याचं रोड न होण्याचं
कारण काय पुढे
पुढारी काय
पुढे होते
पुढारी होत देत नाहीत रोड. कुठले पुढारी होत देत नाहीत आपल्या समाजाचं बाहेर?
समाजाचं नाही, पार्टी प्रमुखच करू देत नाही.
मग म्हणजे कुठल्या पण एका पार्टीचं कोण नाही,
आता ह्यांना माहित असतं रस्ता का होत नाही विचार ना,
एका पार्टी.
हो.
रस्ता का करत नाही हे महत्वाचं आहे.
का करत नाही ते, का होत नाही?
मग का करत नाही ते? दलित आहे ते म्हणून करत नाही ते. का करत नाही ते म्हणजे?
बरोबर. त्याच्या हा काय म्हणला दादा,
म्हणजे या रस्त्याचं राजकारण होते का?
दलित आहे म्हणून रस्ता होत नाही, बरोबर.
राजकारण होते का संदीप? हा. लाईट चालू आहे, ए, पुढे पुढे
त्याच्यानंतर आपले आरपी आरपीआयचे युवा नेते आरपीआयचे युवा नेते माननीय किशोर आठवले विचार मांडतील. किशोर, काय म्हणायचं तुम्हाला?
हे रस्ता मध्यंतरी पाईपलाईन करायची म्हणून रस्ता केलता, पण हे रस्ता परत काय अजून काय केलाच नाही.
मावला त्याच्यानं उकरला,
तर या रस्त्याचा प्रश्न जे आहे ते लवकरात लवकर मार्गी लावा, नसेल तर हे नगरपंचायतला आम्ही सगळं आम्ही सगळ्यांच्या सर्वपक्षीय आंदोलन आम्ही नगरपंचायत वतीनं करणार, नगरपंचायत समोर आम्ही करणार आहे.
मावला त्याच्यानं उकरला होता रस्ता. कुलूप हाणणार आहे नगरपंचायत, कुलूप हाणणार आहे.
हे जी तात्काळ ह्याची दखल घ्यावी, हे आमची एका शैलीच्या माध्यम शैलीच्या माध्यमातून एवढं आमची रिक्वेस्ट आणि विनंती आहे तुम्हाला.
त्याच्यानंतर वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष माननीय संदीप गाडगे आले आहेत, त्यांचं पण आपण विचार ऐकून घेऊ. काय मत आहे?
सर्वांना प्रथमतः मी या ठिकाणी जय भीम करतो. मित्रांनो, गेले वर्ष दीड वर्ष हा रस्ता प्रलंबित आहे. पहिला रस्ता केलता आणि तो उकरून या ठिकाणी पाईपलाईन केली. मला या नगरपंचायतचं काय समजण आहे, म्हणजे विकास कशा मुद्द्यावर करते आणि कसा विकास करते हीच मला आज आतापर्यंत काय समजलं नाही. एकदा रस्ता करायचा, तो रस्ता उकरायचा, परत गटारी करायच्या, परत पाईपलाईन करायची आणि विकासाच्या नावाखाली पैसे लाटण्याचं काम या ठिकाणी चालू आहे.
नुसतं पैसा हाणा लागले.
आता तुम्ही बघता ही मिलिंद नगर म्हणजे दलित वस्ती आहे, अतिशय दयनीय अवस्था या ठिकाणी झालेली आहे.
मी महाराजा म्हणून असं
ही एकाच चाळीतली तुम्हाला अवस्था अशी दाखवते. असे चार पाच गल्ले आहेत या मिलिंद नगरमध्ये, तर प्रत्येक गल्लीमध्ये अशी अवस्था आहे. रस्ता आहे तर गटारी नाहीत, गटार आहेत तर रस्ता नाहीत. येणाऱ्या काळामध्ये त्यांनी जर आम्हाला त्या रस्त्याचं जर काम नाही केलं मिलिंद नगरमधल्या, तर आता जसं आमचे मित्र किशोर आठवले म्हणले, वंचित आणि बहुजन वंचित आणि आरपीआयच्या वतीनं आम्ही नगरपंचायतवर शंभर टक्के मोर्चा काढल्याशिवाय राहणार नाही. इथला सर्व दलित समाज, सर्व भीमसैनिक या रस्त्यासाठी अतिशय त्रस्त झालेत. परवा दिवशी आमची एक म्हणजे आमची मामीच वारले आणि त्यांना जायसाठी अटॅक आला घरामध्ये आणि जाण्यासाठी रस्ता नव्हता.
हॅलो,
तर मित्रांनो, अशी दुर्दैवी घटना गेल्या महिन्यामध्ये या ठिकाणी घडलेली आहे की रस्ता नसल्यामुळे एका आमच्या महिलेचा या ठिकाणी जीव गेलेला आहे.
हो हो, तुम्ही कुठे आहे आता? कार्यकर्त्यांना रस्त्या संदर्भात आपण गोळा झाले,
तर आम्हाला प्रशासनाला त्या म्हाळुंगे नगर पंचायतला या माध्यमातून सांगणं आहे की मिलिंद नगर मधला रस्ता लवकरात लवकर करावा, अन्यथा त्या ठिकाणी आम्ही तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
भेट भेट घ्या का तुमची तुमची भेट घ्यायला. हा, मी संदीप पाटील दादा सावंत शैलेश शेंडगे, भैया गायकवाड, हरीश आलाट.
एवढंच या ठिकाणी बोलतो आणि जय भीम, जय भारत.
आणि सर्वात महत्वाची गोष्ट, या ठिकाणी आज पंचवीस वर्ष झाले दलित वस्तीमध्ये वॉटर सप्लायचं पाणी सुद्धा पिण्याचं नाही. सर्व भागामध्ये आता इथं समोर पाणी टाकी आपल्या ते वॉटर सप्लायचं पाणी आहे, नगरपंचायतचं पाणी आहे ते. पण त्या पलीकडल्या वार्डमध्ये आहे, पंधरा सोळा मध्ये वॉटर सप्लायचं पाणी आहे. पण सतरा नंबर मध्ये सतरा नंबर वार्डमध्ये पिण्याच्या पाण्याची
रस्ता का जायला इकडे इकडे रस्ता जायला का तुम्हाला?
आम्हाला जायचं येत
सोय नाही.
थांबा थांबा, इकडे.
नाही रस्त्याने तर थांबायला चिखल.
आपल्या
त्या राहू दे, डोक्यावर डोक्यावर राहू दे, डोक्यावर राहू दे.
त्याच्यानंतर आपण मावशी आपल्या सतरा नंबर मधल्या त्यांचं पण काय विचार आहे तर आपण बघून घेऊ.
आपल्या घरापाशी नाही राहू हा, या या या.
काय अडचण आहे तुम्हाला?
हा, येतो. तुम्ही कुठं आहे?
आम्हाला रस्त्याने जाय येत नाही, सगळा चिखल ही होतोया, सगळ्याच्या अडचणी आहेत या.
आलो आलो, एका मिनिटात आलो.
आ- आम्ही कुठवर सोसायचं? आता दोन वर्ष झाले रस्ता नाही आम्हाला. हा,
जरा शिवाय द्या जरा.
याशिवाय उत्तर.
शिव्या दिल्या असत्या, पण आता जरा ऐकाय ऐकाय जाणार.